नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, अखेर महाराष्ट्र राज्य सरकारमार्फत केंद्र सरकारप्रमाणे 3% महागाई भत्ता वाढ 58% करण्याबाबत अधिकृत GR निर्गमित, दिनांक 20/10/2025. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक 1/7/2025 पासून 3% DA वाढ लागू करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारमार्फत दिनांक 20/10/2025 रोजी दोन अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. या संदर्भातील सविस्तर GR पुढील प्रमाणे पाहू शकता. सामान्य प्रशासन विभाग मार्फत निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहे की केंद्र सरकारच्या कार्मिक, लोक तक्रारी व निवृत्ती वेतन मंत्रालय तसेच निवृत्ती वेतनधारकांचे कल्याण विभाग, नवी दिल्ली यांच्या दिनांक 6/10/2025 रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनानुसार महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेत कार्यरत अधिकारी संदर्भात माहिती व योग्य ती कार्यवाहीकरिता अग्रेषित करण्यात आलेली आहे. सदर ज्ञापनानुसार सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या दिनांक 1/7/2025 पासून लागू करण्यात आलेल्या 3% वाढीव दराने महागाई भत्ता व ज्ञापनामध्ये नमूद करण्यात आलेल्या इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू करण्यात आले आहेत. तसेच त्यानुसार दिनांक 1/7/2025 पासून 58% दराने महागाई भत्ता अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.